केवढे बघितले कसे किलो आहे?
सोडे बघ कसे आहेत, अठराशे ना बावीसशे रुपये, सोळाशे रुपये. तो सोळाशे तिकडचा आहे, हा अठराशे काहीतरी.
आणि हा
और ये वाला ये मुंबईचा है, अर्नाला कहाँ से आते हैं? मड, मडवरून येतो. और ये लाल वाला अडीचशेला. सोडा दिखा ना जरा. हे सोड्याची क्वालिटी बघा. हा गुजरातचा माल आहे. कर्दी तीनशे रुपये काही. आणि ही वाली तीनशे तीनशे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आलोय शिवडीमध्ये. तर शिवडीमध्ये ना इकडे ड्रायफिश मार्केट खूप फेमस आहे. बऱ्याच दिवसानंतर शिवडीला आलोय आणि आम्ही गेलेलो फिरायला. कुठे गेलो? वरळी, आयकिया, त्यानंतर मग आता घरी चाललोय. तर म्हटलं तुम्हाला आज जाताना आमचा हा रस्ता आहे शिवडीवरून. बऱ्याच दिवसानंतर माझं कॉलेज इकडे, तर मी इकडून चालत यायचो शिवडीला. आता ब्रिज, आता जरा ब्रिज नवीन झालाय, पहिला वेगळा होता. इथूनच आपण पुढे गेलो की फिश मार्केट आहे, dry fish market. मुंबईतलं सगळ्यात मोठं dry fish market आहे ते. तर तिकडे जाऊया, तुम्हाला तिकडचा ड्रायफिशचा रेट पण सांगतो आणि काय आहे कसं काय ते पण तुम्हाला माहिती मिळेल. आणि बाजूला स्टेशन असल्यामुळे लवकर ट्रेनमध्ये बसायचं आणि निघायचं. बरेच जण मुंबईत इकडे येतात खरेदी करायला होलसेलमध्ये. आणि इथून आता असं शॉर्टकट आहे जायला. एक टाइम होता जेव्हा चायनाचे मोबाईल खूप चालायचे, तेव्हा इकडे एक शॉप होता हॅलो मुंबई म्हणून, खूप चालायचं ते. आता ते दुकान पण नाही राहिलं. प्रत्येक वेळेवेळेची गोष्ट असते. एरिया पण चेंज झाला, हळूहळू सगळे दुकानं बदलले. पण हा माझा नेहमीचा रस्ता होता एक टायमाला कॉलेजवरून सुटल्यानंतर घरी जाताना. समोर बघा ना, तर हे शिवडी रेल्वे स्टेशन आहे. बाजूला उसाचा रस वगैरे मिळतो, ज्यूसवाले आहेत भरपूर सारे, इटरी शॉप, वडापाव भजीपाव मिळतो इकडे. आणि इथून बाहेर पडलो की हा पण एरिया चेंज झालाय. इथून पुढे जाऊया, तिथेच आपल्याला शिवडीचं dry fish market आहे पुढे. अगदी स्टेशनच्या बाहेरचाच परिसर, वेस्टला यायचा शिवडी फिश मार्केट, कोणी पण सांगेल तुम्हाला. चला चला लवकर, मावरा घ्यायचा आहे.
चला चला, पोरं खुश आहेत पण.
आज त्यांनी जाम एन्जॉय केलाय. प्रज्ञूचा बर्थडे येतो दोन दिवसाने, त्याच्यामुळे म्हटलं चला फिरायला, सुट्टी पण आहे त्यांना.
आयडियामधून काय घेतलास?
आयक्यामधून काय घेतलंयस तू?
हा बघ.
बॉल घेतलाय. अजून तिकडे काय काय खरेदी केलंय? मच्छी, सुकी मच्छीचा मार्केट राजू बघितला नाही ना तू? खूप मोठा मार्केट आहे इकडे, मुंबईतला सगळ्यात मोठा.
सपटी बॉल आहे, सपटी बॉल.
हा, हे शिवडीचं स्टेशन, आपण चालत आलो ह्या साईडने. ते फाटक आहे शिवडीचं. तर इथूनच पूर्ण आता रोडचं काम चालू आहे. बाजूला बघायला तुम्हाला पूर्ण फिश मार्केट दिसेल. ह्या लाईनमध्ये पूर्ण फिश मार्केट, इकडे पूर्ण फिश मार्केट, हे पूर्ण fish market, dry fish market. तर बघितलं प्रांजू, इथून सुरुवात करूया बघायला. आपण जाऊया, खरेदी करू का नंतरची पण बघूया.
हा चला.
बरेच जण आपले व्हिडिओ बघतात, त्यांना पण माहिती मिळेल. इकडे पण सोड्यांचा आपण रेट काढू, काय आहे आणि कसे सोडे, क्वालिटी वगैरे आहेत. आणखीन दुसरी गोष्ट, कोलिमचा रेट पण विचारूया. बघूया इकडे भरपूर सारे मुंबईतनं लोक होलसेल खरेदी करायला आहेत. हे बघा, जाडीवाली कोलिम आहे.
इकडे बोंबील पण आहेत, बघूया. हे पूर्ण दुकानच दुकान आहे सगळे शॉपिंगला. हे बोंबील आहेत बघा मोठ्या साईजचे.
ले भाई अर्धा किलो बोंबील.
हे बोंबील कसे आहेत काय माहिती. हे कसे बोंबील?
बोले दादा बोंबील सात सौ है, चार सौ अस्सी है, साढ़े चार सौ है.
हे सातशे, साईज मोठी सातशे रुपये, साडेचारशे चारशे रुपये असे रेट आहेत इकडे. तो तीनशे वीस रुपयाला आहे, थोडा बारीक साईजचा आहे, तीनशे वीस. इकडे सोडे बघा कसे आहेत. मार्केटमध्ये सोडे विकतात हे. यांच्या इकडचे सोड्याचे बघा, तुम्हाला दाखवतो कसे सोडे असतात, आपल्याकडे कसे असतात.
सोडा लेंगे हजार रुपया किलो है,
हजार रुपये किलो. हो कितना?
छह सौ रुपया किलो, चौदह सौ रुपया किलो, ये अठारह सौ रुपया किलो, ये सोलह सौ रुपया किलो.
अच्छा, चौदाशे, अठराशे, अच्छा सोळाशे तिकडे आहेत. पण हे सोडे तुम्ही बघाल ना तर तुम्हाला समजेल काय क्वालिटी ते. आपण सुद्धा सोडे विकतो. अं, त्या सोड्यात या सोड्यात बघा किती फरक आहे. पण हे सोडे बघा कसे असतात. सोडे बघ कसे आहेत. अठराशे ना बावीसशे रुपये, सोळाशे रुपये. तो सोळाशे तिकडचा आहे, हा अठराशे काहीतरी.
आणि हा
आपले उभे सोडे खास स्पेशल आहेत, म्हणजे एकदम फ्रेश काढतात लगेच संपतात, सुकवून लगेच संपतात. इकडे बघा साडेचारशे रुपये सुरमई, साडेचारशे छोटी. ही पण खारावून विकतात. खारे बांगडे पण आहेत इकडे. जरा रेट वगैरे विचारूया आपण. हे खूप मोठे होलसेलचं मार्केट आहे इकडे. क्या है तुम्हारे पास? सोडा कैसा? सोडा सोडा पण आहे इकडे. कर्दी आहे आणि ह्या जाडी आंबळ आहे. ही कशी? ही बारीक वाली आहे. इसे जाडावाला अंदर आहे क्या? तिकडे बघूया. इकडे ही अ, थोडी जाडी आंबड आहे. ही कशी?
ये वाले इसमें कई क्वालिटी है, साढ़े तीन सौ से लेके छह सौ तक है.
हा सहाशे पर्यंत आहे.
लाल वाला वही रहता है, नया रहता तो लाल रहता है, जूना होता तो पीला होता है.
हा, हे बघा, साईज जरा छोटी आहे पण याच्यामध्ये मोठी पण येते. आणि हे बोंबील कसे आहेत पॅकेट?
तीन सौ रुपये का
किती, अर्धा किलो आहे, पाव किलो? अर् अच्छा, शेकड्यावर असते.
सैकड़ा पे रहता है,
हे तीनशे रुपयाला.
तीन सौ रुपये.
आणि हे दांडी सुकट?
दांडी सुकट चार सौ रुपये किलो.
हा, ओके. आणि छोटे हे को- बोंबील आहेत ते?
बोम्बिल अभी तो मार्केट टाइट है भाई,
अच्छा, ज्यादा रेट आहे इसके लिए. कितना? तीनशे, साडेतीनशे.
मार्केट बहुत टाइट है.
आता इकडे हे सोडे बघा, असे क- एकदम असे बारीक झालेले सोडे सगळे, असे तुकडा सोडे पण येतात. हे कसे सहाशे रुपये ना? कसे?
तीन सौ का पैकेट.
तीनशे का पॅकेट आहे? तीनशे रुपये अर्धा किलो.
कितना लेबो चाचा?
एक किलो घ्याल तर सहाशे रुपये.
ले लो ढाई सौ रुपये किलो भाई. झिंगुआ आई चाहे तो ले लो,
हे बघा, हे बघा सोडे बघा कसे मिळतात तुम्हाला. हे सोडे तुम्ही घ्याल ना, संपला कार्यक्रम तुमचा.
झिंगुआ दिया भाई ढाई सौ रुपये किलो.
हे बघा
बढ़िया वाला दिया भाई. हाँ लेकिन बोलबो तब पैसे
दांडी सुकट आहे, सगळे आहे मच्छी. हे मोठ्या मोठ्या सुरमई पण आहेत. कधी कधी सुरमई आहे ना लेदर फिश म्हणून विकतात. लेदर फिश सुरमई म्हणून विकतात. काय काय लोक फसतात ड्राय फिश मध्ये, तर ते सांभाळून घ्या तुम्ही कधी आलात तर. आणि इकडे हे ना, हे बोंबील शेकड्यावर मिळतात. किलो बिलो अर्धा किलोचा नसतो, शेकड्यावर रेट असतो. सहाशे रुपये वगैरे असा काहीतरी किलो वगैरे चालतो काहीतरी. हे अं, सबसे एक नंबर क्वालिटी की टायगर प्रॉन्स करायचं क्या?
ये लो.
हे बघा, सोडा केवढा मोठा मोठा आहे. प्युअर सोडा बोलतात ते. हे बघा, हा माल येतो कुठून?
ये वाला ये तो उधर का है, गुजरात साइड का.
हा गुजरातवरून येतो. किती रुपये किलो आहे?
दो हजार.
दोन हजार रुपये किलो. हे बघा, गुजरातचा सोडा बोलतात त्याला. दोन हजार रुपये किलो आहे. हे बघा, असा सोडा आहे त्यांचा. आपला उभा सोडा असतो ना, त्यांचा सोडा उ- आडवा असतो.
हा.
हम लोग भी बेचते हैं, लेकिन हमारा है ना ऐसा लंबा रहता है थोड़ा.
अलीबाग का मुरुड, मुरुड जंजीरा सोडा मालूम है.
अलीबाग, हाँ, मुरुड उस तरफ का, हाँ, रायगढ़ का है. ज्यादा करके रायगढ़ में वैसा मिलता है.
ये महंगा है मार्केट, बहुत टाइट है,
आता ड्रायफिश महाग झालेत ना. हे बघा इकडे असे छोट्या पॅकेटमध्ये.
बोट बंद है ना.
हा, बोटी बंद आहेत.
हे सुका बोंबील कसं आहे पाकिट?
तीन सौ रुपये का पैकेट.
किलो?
पॅकेट शंभर रुपये, शंभर आहे ना त्यामध्ये. आणि हे छोट्या साईजचे पण आहेत. हे बघ, हे छोटेवाले पण आहेत. हा इकडे पॅकेट करतोय बघा, सोडा पॅक करतोय.
मला थोडा
ऐसा चालन मार के चालन मार के साफ कर रहा है वो. एक कोलिम पूर्ण बॅगाच्या बॅगा भरल्यात.
ये सब चीज़ हमेशा नहीं मिलता है. वो कैसा पहचान के वो मैं आपका वीडियो भी देखा, कितना लाखों में आपका सब्सक्राइबर है.
हम्म, व्हिडिओ दे. हा, बघितलं त्याने सबस्क्राईबर आपला तो.
द्या आम्हाला, हे घेऊया आपल्याला एक मग
ऐसा थोड़ी ले जाओ, खाने का तो बिना सोचे नहीं.
हम्म, का कितीला बोलतो तो?
खाने के लिए चाहिए.
तीन सौ पचास है, तीन सौ साठ.
तीन सौ पचास. कितना वजन कितना होगा उसका?
बात बात वजन छः सौ रहता है, लेकिन साफ हो जाता है तो चार सौ ग्राम का ये. जैसा कचरा घान निकलता है ना, ऐसा ऐसा थोड़ी रहता है.
कोलिम घ्या का?
कोलिम घे, कोलिम नाही.
इकडे दांडी सुकट पण आहे. हे कसं आहे दांडी सुकट बोलला?
साढ़े चार से चार सौ चार.
हे चारशेला येतील, साडेचारशे. आणि हा वाला
ये वाला आपको तीन सौ अस्सी से आएगा.
और वो वाला वो वो आप
कमी वाला आहे. वर्षा बोलते आपण घेऊया अं, बोंबील तरी थोडे तरी घेऊया इकडे.
वो बाजू वाले का
असं गावी जाणार होतो आपण घ्यायला, तेव्हा घेऊ आपण.
हे आता सध्या संपलेत ना.
सध्या संपले मग घेऊया सध्या तो एक हप्ता पुरा पुरते.
बॅग मध्ये टाकून दे ना.
इकडे बघता आम्ही बोंबील आणि कोलिम घेणार आहे, दुसरं काय नाही. आणि दांडी सुकट घेतलं तर घेणार.
जवला चाहिए, जवला ले लो, अच्छा है खाने के लिए.
कोणसा? हा हा वाला जवळ चांगला आहे इथला.
दांडे दूँ ये वाला?
हा, दांडी दांडी देतो.
पाव किलो दूँ, आधा किलो?
नाही, पाव किलो देना. हा दांडी सुकट आहे इकडे. हा, ते पण टेस्ट लागते मच्छी.
क्या चाहिए सेठ?
इकडे ड्राय फिश साठी फेमस आहे. हे सकाळी किती वाजता चालू होतं हे होलसेलचा लिलाव?
सुबह चालू होता है पाँच बजे मार्केट.
लिलाव का तभी सब बाहर से आता है ना?
रोड पे लगता है, पर क्या है सुबह हम ही लोग लगाता है, बाहर का नहीं.
आप ही लोग लगाते हैं? अच्छा
सस्ता रहता है, गोनी गोनी बिकता है, भाई लोग लेके जाते हैं.
अच्छा, जो लोग रिटेल में मुंबई में बिकता है तो सब इधर से ही लेके जाता है.
लोग जो बेचते हैं ना एरिया एरिया में, वो लोग लेके जाते हैं. सुबह क्या है, क्वालिटी नहीं मिलेगा.
हाँ, सुबह क्वालिटी कम रहता है.
खाने वाले लोगों के लिए दिन में अच्छा रहता है.
हाँ, रिटेलमध्ये तुम्हाला दिवसभर चालू असते फिश मार्केट.
वो मिल पाँच सौ बीस है, चार सौ अस्सी है.
अपना सातों दिन रहता है ना, कभी बंद नहीं, बारिश में भी चालू.
हाँ, बारिश में भी चालू रहता है, पर क्या थोड़ा अंदर रहता है.
अंदर रहता है. हाँ,
बोलो भाई कितना दूँ?
हे बघा, दांडी सुकट घेतला, बोंबील बोंबील घेतले आणि कोलिम घ्यायचंय.
पाँच सौ बीस है, चार सौ अस्सी है. पाँच सौ बीस है, चार सौ अस्सी है.
तर गावाला जायचं तर बरं, गावावर घेऊन ये फ्रेश एकदम
आधा किलो दो सौ साठ है, दो सौ चालीस है. सौ का कर देता हूँ, सौ का कर देता हूँ.
मच्छी घेतोय. पाव किलो करा. हा, कोलिम व्हाईटवाला चांगला आहे. जसा जसा जुना होतो ना तो पिवळा होत जातो. हा फ्रेश आहे,
क्या चाहिए? एक सरीका मांग रहे हो तो कहाँ से दूंगा आपको?
हा जुना आहे. आम्ही एका दुकानात शॉपिंग केली.
बड़ा आपको चाहिए वो भाव नहीं मिलेगा। दो सौ साठ रुपया, ढाई सौ आएगा, उससे कम नहीं। हाँ,
किती झाले टोटल?
आपको और एक सरीका चाहिए तो फिर आठ सौ रुपये किलो आएगा. आठ सौ, हाँ, आठ सौ रुपये किलो.
किती झाले टोटल? आठशे रुपये किलो. हा जाडा अच्छा निवडून मिळणार.
आ जाओ आ जाओ.
साईज बडी आहे.
हाँ,
एक्स्ट्रा पण दिलेत आपल्याला, म्हणजे थोडेसे आणखीन एक्स्ट्रा दिले त्याने. अं, आणि किती झाले? तीनशे, शंभर शंभर पाचशे रुपयाची मच्छी घेतली आम्ही इकडे. हा शॉपिंग झाली इकडे येऊन. हे लोक दमले जातात, <laughs> झोपायला लागले ना.
कंटाळा आहे ना दिवसभर.
अं, खूप फिरलो. शिवडीला आलात तर तुम्ही वेस्टला यायचा. इकडे थोडीशी कंजेस्टेड अशी छोटीशी गल्ली आहे. आता इकडे बिल्डिंगचं काम चालतंय. इकडे पण पूर्वी शॉप होते. तर अं, इकडे काही तीन चार शॉप मोठे मोठे आहेत. इकडे पण आहे शॉप. आपण या साईडला जाऊ. एका बगी पण आहे, डोमे आहेत खारवलेले. बरीच सारी मच्छी, बाराही महिने मच्छी असते. इकडे जाडे बोंबील आहे जरा साईज, त्याच्यामध्ये पण क्वालिटी असते. गुजरातचा जास्त करून माल येतो इकडे. गुजरातच्या याला जरा रेट कमी आहे. आपला अर्नाळा साईडचा जो बोंबील आहे ना त्याला जास्त मागणी असते, वसई साईडचा. आणि त्याच्यामध्ये पण सगळ्यांना दा- फरक ओळखता येत नाही, क्वालिटीमध्ये फरक असतो. इकडे खरेदी करतात लोक लांबून लांबून मुंबईतनं. लाल आंबाडी कशी आहे रे?
चार सौ रुपये किलो.
चारशे रुपये किलो आहे. साईज थोडी लहान आहे पण क्वालिटी छान आहे, म्हणजे मस्त आहे. चारशे रुपये किलो. इकडे हे तीनशे रुपये किलो आहेत. बोंबील सगळे रेट इकडे. इकडे बारीक आणखीन कोलंबी छोटीवाली पण आहे. शिवडीमधलं हे फेमस मार्केट आहे. आता आपण तीन चार दुकानं बघितला, त्यांच्याकडे पण सगळे अं, हे आहेत. खारा बांगडा कसा आहे? हा आता सध्या हे फ्रेश येतात का इकडे? मिक्स आहे. हा कसा आहे?
दो सौ अस्सी रुपये किलो.
आपके पास सोडा नहीं क्या? कोलंबी सोडा एक ही है क्या?
हाँ, एक ही है.
कैसा हो?
बारह सौ रुपये किलो.
हा, बाराशे रुपये किलो आहे. हे dry fish market मुंबईतलं खूप फेमस आहे आणि शिवडी स्टेशनच्या बरोबर बाहेर भरपूर सारी दुकानं. चालत तुम्ही येऊ शकता आणि इथून खरेदी करून ट्रेननी परत जाऊ शकता. हे बघा, भरपूर सारे चांगली चांगली पण सुकट आहे, पण बघून घ्या. इकडे खूप मोठी मोठी दुकान आहेत, बगी पण आहे. वाकटी हा सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो. हे बघा, पूर्ण सुकटच पूर्ण मार्केट आहे पूर्ण. सकाळी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत चालू असतं.
हा ना, जास्त
चार ते अकरा. खूप भरपूर दुकान आहेत. बघितलं का प्रांजू, सुकट किती मिळते इकडे? अख्ख्या मुंबईतनं लोक खरेदी करायला इकडे येतात.
गावाला मिळतात बघ खारे बांगडे.
खारे बांगडे पण आहे, त्याच्यामध्ये पण क्वालिटी असते.
पण गावाला गेले की गावचे घेऊन येऊ.
हलवा वगैरे हे सगळे. हा, आपण आता गावी गेलो ना की सगळं घेऊन येऊ. आणि आम्ही स्टॉकमध्येच आणतो. एकदा संपलं की मग काही ऑप्शन नसलं की इकडे येतो कधी.
आणि शक्यतो सुकी मच्छी तुम्ही घ्याल ना तर फ्रीजलाच लावून ठेवा, म्हणजे ती जास्त दिवस.
हा, फ्रीजलाच लावायची तर चांगली फ्रेश टिकते चांगली. तिकडे ग्राउंडवर आपण बघूया काय अजून शॉप आहेत का. आम्ही आलेलो मागच्या वेळेस तिकडे पण शॉप होते भरपूर. आता तिकडे कन्स्ट्रक्शन होतात, नवीन नवीन बांधकाम होत आहे, त्यामुळे बदल होतो लगेच एक दोन महिन्यामध्ये. काय समजत नाही, नवीन नवीन सगळ्या गोष्टी करतात इकडे. इकडे आल्यानंतर इकडे पण बाजूला पण तुम्हाला बघायला मिळतील. हा बघा, इकडे इकडचा जो कोलिम आहे ना तो पूर्ण लाल वेगळाच आहे एकदम. हा बघा कोलिम, ते दांडी सुकट मधलेच आहे.
हा, चवना ना मस्त आहे.
चवना, चवना बोलतो त्याला. हा, आपण चवना, आपण गावाला बघ असो.
मागे वेळेला घेतलेलं पण. हा, ओ ह्याचा काय भाव आहे ह्याचा?
दांडी सुकट वेगळी, ती दांडी सुकट. याचा काय रेट आहे?
वो दो सौ बीस है, पाँच सौ है,
हे छे सौ रुपये किलो आहे.
पाँच सौ आएगा इधर, छः सौ आएगा।
हे उलट चांगले होते, फ्रेश होते,
हमारे पास हल्का क्वालिटी
हा,
फ्रेश होते.
नहीं है, हल्का क्वालिटी चाहिए तो किस कहीं ले लो, चार सौ बोलेंगे, तीन सौ अस्सी में भी देंगे।
हम्म, बारीक होते ना.
वो जो नीचे जमीन का सुखाया रहता है, रेती चिपका रहेगा, इतना ध्यान रखना।
सहाशे रुपये बोलते.
और ये हाँ, ये डांडे अढ़ाई सौ है, दो सौ पचास एक किलो का।
मालूम है रे, हम लोग वही काम है तो.
दोनशे पन्नास ला एक किलो. आपला किती आहे?
ये बोमिल गया पाँच सौ है, नहीं
हे दांडीतला फ्रेश होता बा.
साढ़े चार सौ बोरा लेंगे तो मिलेगा, पचास किलो का बोरा लेंगे।
पुढे जाऊया, पुढे जाऊया.
साडेचारशे, चारशे, तीनशे, साडेतीनशे, सहाशे असा किलो आहे. बोंबीलचा वेगवेगळा रेट क्वालिटीनुसार आहे. बोंबील छोटा कसा?
ये बोमिल चार सौ रुपये किलो आज का रेट है.
चारशे रुपये. आणि वो पैकेट में भी आता है ना, वो ऐसा गिन के देते हैं सौ का.
पैकेट गिन के नहीं देता, कहीं ऐसा काटा करके डाल देते हैं.
अच्छा, तो ये कैसे जाड़ा वाला?
ये छः सौ रुपये किलो है.
सबसे ज्यादा क्वालिटी हाँ छह सौ ही है.
छः सौ गावठी
ये भी छह सौ है. गावठी बोंबील हे जे बोलतात ना, जे क्वालिटी टेस्टी असतात ते हे सहाशे रुपये. आणि हा एकदम फ्रेश माल दिसतोय. हे बघा, हा सहाशे रुपये किलो आहे. आणि हा वाला पण सहाशे आहे, पण हा जरा जुना वाला आहे.
नया है गुजरात का,
गुजरात का है. और ये वाला ये मुंबईचा है. अर्नाला कहाँ से आता है?
मड़ मड़
मड, मडवरून येतो. और ये लाल वाला
लाल वाला अढ़ाई सौ.
अडीचशेला. सोडा दिखा ना जरा. हे सोड्याची क्वालिटी बघा. हा गुजरातचा माल आहे, गुजरात. ड्रायफिश मध्ये आहे ना गुजरात स्टेट, इकडे खूप सारे ड्रायफिश एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट होतो. म्हणजे इकडून भरपूर साऱ्या राज्यामध्ये जातो. तर तो हा कर्दी तीनशे रुपये काही.
ये भी कर दी लो तीन सौ रुपये किलो.
आणि ही वाली तीनशे तीनशे.
वो भी तीन सौ,
अच्छा, भरपूर लोक येतात इकडे खरेदी करायला.
छः सौ रुपये किलो.
शिवडीतलं एकदम नावाजलेलं असं शॉप, जुना, शंभर वर्ष जास्त जुना आहे फिश. इकडे समोर पण दुकान आहेत. हे बघा दांडी सुकट वगैरे.
आणि तुम्ही कधी पण या, असं ना की हे टायमिंग आहे शॉपचं, इकडे मार्केटचं कधीही चालू असते, बाराही महिने चालू असते. हे पण इकडे चांगलं आहे कोलिम. इथून भरपूर जण घेतात मच्छी आणि आपल्या एरियामध्ये रिटेलमध्ये पण विकतात. तर होलसेलमध्ये तुम्ही इकडे रेग्युलर याल घ्यायला तर तुम्हाला रेट पण कमी करतात ते. एक व्यवसायच आहे आपण, म्हणजे उलाढाल होते खूप इकडे. ड्रायफिशचा पण खूप मोठी मागणी असते. दांडी सुकट आहे, कशी आहे दांडी सुकट?
साढ़े तीन सौ रुपये किलो.
ओके. आणि हे कोलिम आपला कर्दी साडेतीनशे कोलिम.
कोलिम भी साढ़े तीन सौ.
सध्या मार्केट कसं जास्त रेट आहे का काय?
जास्त है.
कमी होईल परत
हाँ, मार्च के बाद.
मार्चच्या नंतर. जास्त मच्छी आली की कमी होतो. कोलिम आता येईल ना मार्चमध्ये, मार्च दोनशे रुपये किलो है.
ये दो सौ रुपये किलो आएगा.
ये खूब सारे आ, पूरा सब पुराने वाले शॉप है कि अभी खत्म हो गए कुछ कुछ? ये इस तरफ ही थे पहले,
टूट गया उसे.
वो टूट गया. इधर टावर में जाएंगे अभी, टावर में जाएंगे अभी.
क्या वाले?
<laughs> बोंबील आहे तिकडे सफेद पांढरेवाले एकदम छोट्या साईजचे. कसे?
चार सौ रुपये किलो भाई.
चारशे रुपया किलो आहे. आता इकडे आहेत ना भरपूर मच्छी आहे घ्यायला, तुम्ही एका ठिकाणी ना कुठे पण फिरा, भरपूर मच्छी बघायला मिळेल. इकडे पण आहे, हे बघा, मच्छीच मच्छी, बांगडे पण आहेत. हे कुठली मच्छी आहे हो?
वहाँ में
वाम आहे का? खारी वाम. कशी? तीनशे रुपये. फ्रेश आहे हा? बघून घ्या. हे बघा, तीनशे रुपये. भरपूर जण अशा माशांची पण इन्क्वायरी करतात, खारा मासा म्हणून, खारा मासा, खारा मासा रेट काय आम्हाला विचारत असतात. आम्ही सध्या सोडे फक्त विकतो. बोंबीलचं सुरू करायचं बघूया, आपण केलं ना तर क्वालिटी मालच तुम्हाला देणार आणि गुजरातचा माल नाही, आपल्याकडचाच माल दिला. सुरू करायचं सध्या सोडेच विकतो, पण क्वालिटी माल सोडे विकतो आपण सध्या. इकडे सोडे बघा कसे विकतात ते बघा. आपण विकतो ना ते उभे सोडे असे लांबडे असतात. बऱ्याच जणांना ते वाटतात हे लांबडे सोडे कसे, पण ते कसे बनवतात ना त्याचा आम्ही व्हिडिओ पण केला अगोदर चॅनलवरती. आणि इकडे काय रोहू, जिवंत मच्छी, गोड्या पाण्याची, गोड्या पाण्याची मच्छी. बधू हे बघ मच्छी बघ कशी जिवंत आहे. हे बघ, हात लावा, काटा मारेल ती. हिला नसतो काटा तसा. या साईडला इकडे पण असे विकतात. हे बघ. अशी जाडी कोलंबी पण आहे. ही कशी आहे हो? आणि ती माखुल दोनशे साठ. माखुल तशी एकदम फ्रेश वाटत नाही पण आहे. बोंबील आहे छोटी गर्दी बारीक. ही कशी आहे?
ये बीस का मिलेगा, दो सौ रुपये किलो.
दोनशे. तिकडे दोनशे वीस बोललेला, अडीचशे बोललेला आहे का कमी झाले रेट.
आधा के जी.
थोडासा दुकानात तुम्ही फिराल ना अजून तर आणखी कमी कमी पण रेट होतो. शॉप आहेत सगळे, हे सगळे शॉप आहेत. इकडे माखुल पण आहे बघा, पण एकदम फ्रेश नाही माखुल. मला फ्रेश माखुल आहे ना आता मिळते, मे महिन्याच्या अगोदर मिळते. हे पूर्ण शॉप्स, पूर्ण दुकानच दुकान. इकरा ड्रायफिश, ए या ड्रायफिश, सगळीकडे ऑलमोस्ट रेट सेम आहे. पण तुम्हाला मार्केट करून दाखवतोय हा केवढा आहे काय आहे. इकडे भरपूर सारे बाकीचे पण दुकान असतात.
सगळ्यांकडे सेमच मच्छी असते, पण जेव्हा कुठली मच्छी जास्त येते ना ज्यावेळेस, तर ती तिचा रेट कमी झालेला असतो. कोलिम वगैरे आता येईल मेच्या अगोदर वगैरे. बघा, एकदम बारीक छोटे, एकदम बारीक छोटे, तीनशे रुपये किलो आहेत. हे भाजून खायला मस्त. गावी लहानपणी आम्ही ना असे भाजूनच खायचो जास्त चुलीमध्ये. बारीक बगे आणि बगी आणि बगी पण असतात, पण बगी आता नाहीत बारीकवाल्या. एकशे चाळीस रुपये मांदेली किलो आहे.
आधा किलो दे, आधा दे.
दांडी सुकट आहे, सगळं आहे. इकडे मोठ्या साईजचे मांदेली आहेत, एकदम व्हाईट व्हाईट आहे. दीडशे रुपये असा किलो आहे मांदेली. दीडशे दोनशे असा रेट आहे क्वालिटीचे. पण मांदेली मार्केटमध्ये जास्त नाही आहे आता. अं, सांगतोय ना तुम्हाला, जी मच्छी म- सध्या नाही आहेत तर ती नसते मच्छी मार्केटला कधी कधी. हे बघा, हा इकडे मार्केट संपतो. इकडचं मार्केट फिरलो, शॉपिंग झाली, मुलं आता कंटाळले, घरी जायचं कारण दिवसभर खूप फिरलो आम्ही आणि दंगा मस्ती पण केले.
हो.
आता ह्यांना ज- <laughs> आराम करायची वेळ आहे.
कंटाळा आलाय. हा.
गाडीत झोपणार आता एक तास दीड तास. तर अं, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये इकडचं फिश मार्केट दाखवलंय, रेट दाखवले काय आहेत ते. कसं वाटलं तुला? आपण बऱ्याच दिवसांनी, मला वाटतं एक वर्ष दोन वर्षांनी आलो ना.
मस्त वाटलं. हो, एक दोन वर्षाने आलो होतो.
हो,
मागे आलो होतो दोन वर्षापूर्वी.
खरेदी पण केले इकडे येऊन.
हा.
या मार्केटमध्ये तुम्हाला ना बाराही महिने कोलिम, अं, कोलिम म्हणजे त्यामध्ये एक अंबाडी वगैरे, त्यानंतर मग अं, बोंबील, ह्या गोष्टी तुम्हाला बाराही महिने मिळतील. अं, बाकीचे खारे वगैरे सुकटा, पण जास्त करून अं, आत्ताच्या सीझनमध्ये ना इकडे मांदेली वगैरे कमी आहेत, लेपं आहेत, कधी कधी लेपं पण असतात, माकुल असते, बाकीची पण मच्छी असते ना ती इथे असते, ती सध्या नाही आहे मार्केटमध्ये.
चिरलेली, खारलेली सुक सगळे.
ते सीझन वाईज असतं कधी कधी. पण अं, तुम्हाला कर्दी वगैरे बोला ना ह्या गोष्टी, ते बाराही महिने मिळणार. तसं इकडे बगी पण खूप कमी बघायला मिळाली. मच्छी जास्त मरली की जास्त येते इकडे, आणि जास्त करून माल आहे ना इकडून गुजरातचा जास्त येतो, गुजरातवरून खूप माल येतो. तर होलसेलचं खूप जुनं मुंबईतलं ड्रायफिशचं मार्केट, शंभर वर्ष जास्त जुनं मार्केट आहे. तिकडे खूप मोठा व्यापार चालतो ड्रायफिशचा. तुम्ही कधी आला त्या साईडला जरूर या. ड्रायफिशमध्ये सोडे ओरिजिनल गावाकडचे आपण विकतोय, ते तुम्ही आम्हाला जरूर ऑर्डर करा. नंबर तुम्हाला देतोय मी. ते ओरिजिनल सोडे आपले स्वतःचे घरचे आपण अं, स्वतः आणतो गावावरून, ते तुम्हाला आम्ही सेल करतो. आपल्या वेबसाईटवरून पण तुम्ही ऑर्डर करू शकतात. तुम्हाला वेबसाईटची पण लिंक देईल, रटाटे बंधू डॉट कॉम तुम्ही सर्च कराल तर तुम्हाला दिसेल. त्याच्यावरून ऑर्डर खूप साऱ्या येतात आम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरून पण. इन्क्वायरी करा, तिथून घ्या, फ्रेश बिंदास घ्या, आवडेल तुम्हाला. बऱ्याच जणांनी आतापर्यंत घेतलेत आणि खूप जणांनी आम्हाला पॉझिटिव्ह फीडबॅक पण दिला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं शिवडी मार्केट. आवडलं असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye bye, see you, bye.